काय नाव आहे त्याचं? ते नाही का जानू, त्याच्या चुलत्याचा मेसेज आलता.
काय म्हणून?
म्हणले ताई आमच्या आईने तुम्हाला भेटाय बोलवले.
कुठं?
धनेगावला.
धन्यवाद.
ते म्हणलं मालक आमच्या आता झोपलेले इथं, उद्याच्याला फोन करून सांगन. संगम शाळामध्ये टाकलेला तिथं.
काय काय कार्यक्रम?
हा हा, असंच असंच या म्हणजे.
काय म्हणलीस मी?
मालका विचारून सांगतो म्हणजे मालकाने काम घेतलं या विचारून सांगते मला उद्याच्याला. बरं म्हणजे.
बघू आता काम.
मग त्यांना काय सांगू संध्याकाळी 2-3 दिवसात या म्हणते. ते आई बोलायला लागली आमच्या आईने पहिल्यांदा कोणाला तरी बोलवले असं म्हणतात.
थांब नाही एवढं होत ना आता. तिकडे एक तुकडा आहे. जेवण करा ना.
जेवा जेवा.
काय आणलं होतं हातामध्ये?
काय चालू
हातात काय आणलं होतं?
काय करायला आता?
आता काय ते त्यांनी पलाटे उपटिलेल्या
पडतान पडतान.
ढिग घातली किंवा
दमन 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 दमन.
पाणी देऊ का? पाणी प्यायला घरी येऊन आणलं या.
त्याच्यावर तुम्ही पित नाही तर.
नाही रानातलं नाही, घरचं घरचं आणलंय घरचं.
पळाच्या उपटून तिकडे कडीला बांधावं हे करावं दगड निसटन पटकन.
काय होतंय?
हं, काय होत आता?
किती बरं आपटतोय म्हणा मी होय हा, मामा.
आता जीव म्हातारा झाला.
काय करावं म्हणजे? काय खत मारलं का?
हं, खत मारलंय 5 पोते. बळीराम हाणायचा ते बगला साईड साईडनं बगला काढायचा चालू त्याची. माती मधली घेतली का पुन्हा मग पंजी हाणायची.
पणजी.
हं, पणजीन पुन्हा आऊत आता चांगलं डस्क एवढं येऊस तर आऊत हाणायची.
आता कायची पणजी आणायची?
आता नाही हाणायची.
हा.
आता पाणी आता एक पाणी पाजायचं.
निबर होत.
मोगडा हाणायचा आणि पाळी घालायची. पुन्हा पाळ्याच सारख्या 2-3 पाळ्या घातल्या खुरपायचा ताण नाही.
तरी त्यांनी लय बाया लावल्या होत्या ना ऐकली होतं.
लावाच लागते.
टिपरे फिपरे इचून घेतले असते ना? टिपरे फिपरे घेतले असते ना इचून?
हो, तिकडे तिकडे चट बारीक मोठं.
हे आता कामावर केले का पावसाळ्यात ताण येत नाही. आता पाण्याचा येडाच येत नाही लवकर.
पाण्याचा कसा येडा येत नाही?
लय मोठं रान असलं हे तुकडं भिजवायचे ते तुकडं भिजवायचे.
येडा येत नसतो ना.
मसुबा गाड दे.
द्यायचं का?
एवढंच आहे.
आणि तिकडे बी आहे की पार का ना?
तिकडे दर्याकडे.
हा दऱ्यात आहे.
दर्यात खेळ शेतात.
हो.
बैल नाही ठेवी त्यांच्या आईचे भोग त्यांचे का मग वासायची तर डांग्या बी नाही.
हा ते.
बैल ठेवी नाही तर ते.
हम्म. नाही नाही, पाण्याखाली राहणार त्याच्यामुळे कोणी काय करीत नाही. आता वाटतं बैलाचं, पण पुन्हा एकदा ऊस आले की काय काम आहे असं म्हणतो मी.
हो, आता हे त्याला
घ्यायला नाही विकायला परवडत का बैल?
हा.
ऊस लागण केली ना हे बी.
घ्यायला नाही. आणि भारी.
कोणी लागण केली, कोणी काय केलं.
हॅलो हॅलो, नमस्कार, बोला की. नहीं नहीं, प्रॉब्लम नहीं आए. शोरूम पे हम कल जाके आए. हाँ हाँ, बोला की. हॅलो.
काय म्हणली?
ती म्हणते तुम्हाला काही हिरो शोरूम कोण काही प्रॉब्लेम आला का?
हा.
सर्व्हिसिंगला काही घे जाऊन या म्हणलं, आम्ही जाऊन आलो.
त्यांची जिम्मेदारी असेल का काही?
बंद पडलं का करून दिली नाही दिली त्यांची जिम्मेदारी.
मग संरक्षण केलेलं आहे त्यांचं हे होत असेल ना तिथं, हे टाकीत असते ना, नंबर नंबर पडत असेल ना. काय वाजले तिथं? हिरलेच मोठी पाडायलेत ना, कोणी बी हिरे पाडायला लागले या.
कोणी चालू केली तुम्हाला?
ते का ती?
ठीक आहे.
हो.
अनुदान दे.
अनुदान आधी अनुदान आणि ती एक आली काही दोघाला ते ते ह्या कच्चू दादा खाल्ली, कच्चू दादा खाल्ली नी.
हो. हसत नुकसान आहे.
मग ही बंद पडते का?
नाही ती उलट हिच्यात पाणी जास्त येते.
नाही नाही, चालू आहे.
कस काय?
पाणी नळ वरून आहे.
इकडून असं ह्याला काय अडचण नाही ना.
नाही. त्याच्यात नळ आला एक बारका बघा फुटलेला.
बारीक आहे.
ह्याच्यात ना, त्याच्यात लय मोठा आहे.
ह्या हिरीत नाही एवढं पाणी.
हा, तिच्यात नाही.
तिच्यात नाही, त्याच्यात लय आला पाणी.
तिच्यात तवा थापकत आहे.
हप्पत पाणी.
तिच्यात नाही हपकत.
हा.
तिकडूनच दोघा पण आलायच्या आहे.
ह्या बसक्यात हाय पाणी.
तिकडे जरी असलं तरी कवर टिकणारच हे पाणी.
नाही नाही, स्वतःच अंगावर मुसांडा असल्या पाणी चाटत नाही. आता त्या तुरा भाईच्या ह्याच्यात मुसांडाच गेलेला ना तो असा 5 मोटर आहेत त्याच्यात.
एका हिरीत?
एक हिरीत 5 मोटर आहे. रात्र
तरी पाणी, तरी पाणी संपत नाही. तशी पाहिजे हिर.
त्यांची आग किती किती 10-15 एकर मळई असेल.
7 एकर.
7 एकर मळई, एक हिरीवर पाणी आणि 5-7 मोटर आहेत त्याच्यात.
ती खालची मोटर का?
खालची मोटर.
खालची हिर का? तिथं काय मामा जवानीमध्ये असते तेव्हापासून हिर आहे ती.
मला वाटते आता तुम्ही खाली असाल तेव्हा
हो. त्या हिरीचं पाणी आणलंय की आम्ही ह्याच्यावर. हो, घागरीवर घागरी टेकून आणायचं ना त्या हिरीचं पाणी.
पाणी पाणी कसलं मोटर दिवसभर चालायचं म्हणजे रात ना दिवस.
जोक आहे काय?
तुम्ही बघितलं नाही वळवणच्या अलीकडे
हा.
मांजऱ्यामध्ये पाणी आहे.
आणि त्याच्या ते पलीकडून एक आहे बघा, तळ्याच्या पलीकडून. ते गेल्या वर्षी म्हणजे आपलं तळ व्हायच्या आधी तिथं नव्हतं का टँकर चलत?
टँकर तर ती एक.
हा.
पाणी प्या की. सगळं पाणी घेत.
डबा धुवायचा नादात आहे मी.
नाही धुयचा.
बरं, हा, धर मग.
घासीन मी घरी गेल्यावर.
बाजल.
मग ते धुवायचं होतं तर कसं धुणार आता? असा धुवा आता. ते ते पाणी घेतलेलं वाटोळ करतात का काय?
अरे बाबा. हा, टाक आता.
धुतलं म्हणजे धुतलं तर निर्मळच नाही तर धुयचंच नाही. नुसतं हिसळून टाका म्हणलं होतं की नुसता आणा इकडे सोडा.
धुतलं तर निर्मळ जायचं नाही.
काम नाही सांगायसारखं तुम्हाला काय.
रानात आपला आपला डबा धुवून ठेवावा लागतो माहिती का? मी धुतलाय तो तसंच ठेवला.
हे काय काय माझं आहे.
हा, उरक, तुला नेऊन सोडतो.
मला नाही जायचं, नाही जायचं.
जोडी आणली का?
अहो, जुनी जोडी आणली त्यांनी काल परवा दिवशी नेलती ना मावटा देवीत महाराजाचं रानात पाळी घालायला. आता आज ह्यांना हाणायचं, उद्याच्या त्यांना धरायचं.
आता हे पाणी पिया तुम्हाला येतच.
म्हणजे कारखान्याचा ताटवा निघून जातोय सगळ्याचा. 12 तास कवा भरले होते? 7 किती 4ला भरले होते का? 4ला भरले होते. तर 6 वाजता आलतो देवाच्या वाडीमध्ये. बडे ते असे डोळ्यातून पाणी गळत होते उभं राहून.
गमजे डोक्याला.
इथवर त्या पंढरपूर तर काय नाही झालं. पंढरपूर मधून आलो मग तिथून त्यांची रनिंग ताटले मग.
टाकले म्हणजे एक बैल तर उड्याच मारायला लागला होता.
उड्याच मारायला बैल
आपला नव्हता मारीत.
आपला नव्हता मारी. मागचा बैल पुढे पहिला येऊन उड्या हाणायचा झाला.
दोन्ही पण मुंडक्याला हे असतंय आणि ढोपराला बी मारित उड्या.
त्याने बैलांना गाडीमध्ये बैलांना नाही का नाही बेजार केलं, राईट बैल येते. हा, आणि बेजार केलं त्या बैलामुळं दुसरे बैल ताटून उभं राहते.
सकाळ उजडा येत.
कारण अर्धा तास गाडी उभं राहते जाते.
अर्धा तास गाडी उभा करावं लागते.
अर्ध्या तासात नाही म्हणलं तरी बी एक टाकून दिलं तर 20 किलोमीटर धरा ना, 20 किलोमीटर येत नाही गाडी. मग तेवढंच अर्धा तास पुन्हा लवकर पोहोचते ना माणूस. आता तंबाखू आहे का? तंबाखू द्या बरं जरा. नाही, तंबाखूचं लय बेकार आहे बाबा. फेका घे रे. फेका, ती धरीत नाही आता तंबाखू. लय अवघड आहे. हं, कुठं आहे बाबा? 72 पुढे.
झाल्या का पळा डोपट्या सगळ्या? नाही. आणि चिमटा आणायचा ना, चिमटा कुठे?
गणी न्यायला.
उद्या पटांगणात असा ठेवला होता.
हा, न्याला का कुठे?
नाही.
हा.
मी आपलं त्याच्यावर त्याचा एक गावला रचला.
हा.
झाकून राहिलं ना.
झाकून राहते हा.
नाही, एका साईडला काय
आता कायच करावा. आणि ते बघा, ते पुन्हा तोंड कोणचं उघडं आहे ते बघा.
पेटे घालायचे.
मेळ लागायचा नाही, कोणचं तोंड उघडं आहे.
घातलं तर पेटे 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 घातलं.
हा.
एका दिवशी आईवर असला म्हणजे त्या जोडीला बी घेऊन यायचं.
हा. हा. आणि एका साईडला फास घालून टाका, म्हणजे पावसाळ्यात
रस्त्याच्या कडीला घालायचा फास.
म्हणजे पावसाळ्यामध्ये एवढं एवढं घेऊन गेलं की आपलं पाणी तापाय पुरतं होतंय.
पाणी तापवायचं. बाकी तर काय भाकरीला गॅस आहेच की.
बस करा.